आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीराम मंदिरातील अनधिकृत व्यक्तीला बाहेर काढणार, तर श्रीराम मंदिरा शेजारीच श्री हनुमानाचे मंदिर बांधणार, बापू माने यांचं स्पष्टीकरण. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील बाजारतळावरील पूर्वापार असलेले जुने श्रीरामाचे पठार म्हणून असलेले श्रीरामाचे मंदिराच्या जागेचा वाद चव्हाट्यावर आल्यानं राम भक्तांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. राम मंदिराच्या जागेची विक्री झाल्याचे वृत्त एका वृत्तपत्रामध्ये छापून आल्यानं चंद्रनंदन ताडे, बापू माने व समोरील नंदकुमार ताडे यांच्यामध्ये वाकयुद्ध सुरू झालं आहे. बापू माने यांच्या पत्रकार परिषदेला उत्तर देण्यासाठी नंदकुमार ताडे यांची पत्रकार परिषद झाली, तर त्यांना उत्तर देण्यासाठी आज पुन्हा बापू माने यांनी पत्रकार परिषद घेतली आणि नवीन मुद्दे समोर आणले. पत्रकारांशी संवाद करताना बापूराव माने म्हणाले,
काल श्रीगोंदा तालुका शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे शिंदे गट या गटाचे तालुका अध्यक्ष नंदकुमार ताडे यांनी जे काल आरोप टाकले, माझ्यावर टाकले, परत धाकोजी सखाराम ताडे यांच्या वंशावर टाकले, हे सगळे आरोप खोटे आहे. खरी परिस्थिती बासष्ट साली वंशावळ होऊन वाटपपत्र झालं, त्या टायमाला नंदकुमार ताडे यांचा जन्म बी नव्हता. त्या टायमाला वंशावळ इथं धडधडीत लिहिले, धाकोजीचा मुलगा गंगाधर, गंगाधरचा मुलगा रूपचंद, रूपचंदचा मुलगा सारंग आणि इकडं धोंडीबाचा मुलगा त्रिंबक आणि प्रल्हाद.
मग आता बासष्ट साली हुकुमनामा जर कोर्टात होत असन वंशावळ प्रमाणे वाटप पत्र, तर मग हे चंद्रनंदन ताडे, शिवाजी ताडे हे कोणाचे वारीस समजायचे आपण? मग धाकोजीने जे खरेदी खत केलेली आहे गट नंबर बाराशे सातची, त्या गटामध्ये काही जागा घर जागा व जमिनीसाठी व पंचासाठी खाली परत एक चतुर्सीमा रामाच्या मठासाठी लिहिलेली आहे व त्याला चतुर्सीमा दिलेली आहे, ते सगळं एका खरेदी खतातच आहे. मग अनलिगल रामाची जागेची खरेदी खत कुठं झाली? रामाची जागा ही एकदम सुरक्षित आहे, मंदिर सुरक्षित आहे आणि मंदिर सुरक्षित राहणार, पण त्याच्यामध्ये जे अनलिगल वारसाने जे घुसलेले आहे असे ते दोन दोन ॲफिडेविट तयार करणारे, एक ॲफिडेविट मध्ये स्वतःच्या चुलत बहिणीच्या वारसाने मी ह्या गटात आलोय असं म्हणतात व दुसऱ्या गटात त्या चुलत बहिणीच्या वडिलांना बायकोच नव्हती, लग्नच झालं नाही असा ॲफिडेविट करणारा एकनाथ शिंदेचे तालुका अध्यक्ष नंदकुमार ताडे यांना माझा एकच प्रश्न आहे, मग तू नेमका ओ काय भानगड आहे नेमका? जर एकनाथ शिंदे साहेब जर तुमचा तालुका अध्यक्ष असं जर करत असेल तर मग गोरगरिबांचे उद्या नेमकं काय घडन बुवा? म्हणून मी आव्हान केलं तहसीलदार साहेब, या गोष्टीवर तुम्ही लवकरात लवकर ताबडतोब काय असन तुमची बैठक असन काय असन हे कागदपत्र आम्हा दोघांना नोटीस काढा, बाप्पू मानेला नोटीस काढा, चंद्रनंदनला नोटीस काढा आणि नंदू ताडेंना नोटीस काढा व याची शहानिशा करून जर कोण त्यात गुन्हेगार असला तर त्याच्यावर गुन्हे दाखल करा, अन्यथा आम्ही आझाद मैदानावर एकनाथ शिंदे साहेबांचा व नंदकुमार ताडेंचा फोटो लावून उपोषण करणार आहे. तो आम्हाला धमकी देतो, एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री, तुम्हाला आम्ही तडीपार करू, तुम्हाला आम्ही हे करू, तुमच्यावर मोका लावू, पोलीस स्टेशनला एकनाथ शिंदे साहेबांचा फोन येईन, तुम्हाला असं करू, तुम्ही पुढचा प्रश्न जर उचलला तर. पण आम्ही उद्या जेलमध्ये जायला भेणार नाही, पण खरी परिस्थिती मांडायला एकनाथ शिंदे साहेब मी मुंबईला येऊन तुमच्या मंत्रालयासमोर उपोषण ठेवून हे दोन ॲफिडेविट दाखवीन. पण एकनाथ शिंदे साहेबांना पहिला प्रश्न विचारेन की तुमच्या तालुका अध्यक्षाला तुम्ही परमिशन दिलंय का काय? एक ॲफिडेविट ह्या पद्धतीचं बनव आणि एक ॲफिडेविट ह्या पद्धतीचं बनव, तुझं कोणीच काही करू शकत नाही, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे बघा लेटर पॅडवर त्यांनी तहसीलदारला हे केलेलं आहे की तुम्ही ही जमीन एक किती एकशे पंचावन्न हे सगळे नाव कट करा व तिथं रामाचं मंदिराचं नाव लिहा. आम्हाला अभिमान आहे राम मंदिराचं नाव, पण तू कोण सांगणार, तू अनलिगल आलेला आहे. शिंदे साहेब आम्ही तुमच्याकडे प्रस्ताव घेऊन येतो, ही एक ही जे काय असेल जमीन ही सगळी आम्ही रामाला देणार, पण ह्या पहिलं हे दोन ॲफिडेविटचं काय ह्याचा तुम्हाला आम्ही पहिलं जाब विचारणार. आम्ही कोणत्या पक्षात नाही, आम्ही सामाजिक काम करतो, आम्ही आम्ही कोणाच्या आद्यात नसतो, कोणाच्या मध्यात नसतो, आमचं काम असे काम असतं. पण आमचे भाजपचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी त्याचा त्यांचा विचार करून त्यांना दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराचे सभापती बनवले. मग जर ते सभापती जर आमच्या श्रीगोंदा तालुक्याच्या शेजारचे असतील तर आम्ही कटावट लावायचा आम्हाला हक्क आहे का नाही? आता त्यांनी आमच्यावर आरोप केलेला आहे, आम्ही श्री रामप्रभूची जागा विकत घेतलेली. जर शेजारी आमच्या रामप्रभूंना सहा गुंठे म्हणून उतारा आहे, जर ही जागा उद्या आमच्या नावाने जरी झाली निकाल लावून तरी आम्ही ती श्री रामालाच देणार, पण तुला तिथं त्या रामामध्ये रामाच्या मंदिरामध्ये अनलिगल घुसून देणार नाही. आज दोन ॲफिडेविट केले, उद्या चार होत्यान, उद्या आठ होत्यान, उद्या दहा होत्यान आणि कायदा सुव्यवस्था ही बिघडून जाईन आणि रा राज्यशाही येईन आणि लोकशाही संपून जाईन. नशी मला संविधानाने अधिकार जर नसता दिला तर मी बोललो नसतो, मला संविधानाने अधिकार दिला म्हणून बोलतो. हो, ती राम मंदिराची जागा आहे चोवीस अठ्ठेचाळीस आणि ती राम मंदिराचीच राहणार, पण तिथं खरा वारीस येणार, तिथं खरा वारीस येणार, त्या खरा वारिसाला अधिकार द्या. आणि कुशाल म्हणतो मी त्या ट्रस्टचा अध्यक्ष आहे, दाखव ऑडिट. जर त्या शब्दाला जर तू परत जर बोलला तर आम्हाला कायद्याने उतरावं लागन, मग तुला ऑडिट दाखवावं लागन, तुला कागदपत्र दाखवावं लागत्यान, तुला मंदिर कसं बांधकाम केलं हे दाखवावं लागन, तू कोणची संस्था केली हे दाखवावं लागन. हे बोलायला लावू नको आम्हाला. आम्हाला रामप्रभूच्या मंदिराला मिठीच नाही धरायचं, तू नराधम हे हे आम्हाला लोकांना दाखवायचंय. राम मंदिरा राम मंदिराची जागा आहे, राम मंदिर राहणार आणि राम मंदिराचा खरा वारीस तिथं येणार. जय श्रीराम. की श्री रामप्रभू भारताचे दैवत, त्यांचं मंदिर बाजारतळावर आहे, गेले तीन साडेतीनशे वर्षापासून आहे. आपण खरे वारीस आम्ही असताना आम्हाला त्यांनी काही ठिकाणी मेला गेला वारीस नाही असं सांगितलं, तर ठीक आहे, आपण एक काम करू, आम्हाला आधार कोणी द्याय नाही, आमचे पेपर कोणी बघा नाही, तर आपण त्या ठिकाणी माझी म्हणजे आमच्या धाकुजीला वाटप आलेली एक गुंठा असो किंवा पाच गुंठे असो किंवा दोन गुंठे असो, त्या ठिकाणी श्रीरामाच्या चरणी आपल्याला हनुमान महाराजांचं मंदिर आपल्याला बांधायचंय. जर तो आपल्याला रामाच्या मंदिरात यायला म्हणतो तू इथं येऊ नको, जर हे करायचं असेल तर आपण एक आपण एक पायंडा काढू. त्यासाठी आपल्याला जनतेसमोर हे सगळं खरं आणायचंय. त्याच्यामुळं आपल्याला तिथं मंदिर ह्या पद्धतीचं बांधायचं. आज रोजी आपल्या नावाने उतारा निघतोय तिथं, मग आपण आज मालक आहे तर मंदिर का नाही बांधू आपण? ते एकट्यानेच, आणि त्यांनी काय स्वतःच्या पैशातून मंदिर बांधलेलं नाही, असं चंद्रनंदन साहेब व आमचं बोलणं झालं. मग आम्ही आम्ही विचार केला, ठीक आहे आपण काय करू, त्याच्या शेजारी आपण हनुमानांचं मंदिर बांधू, ज्यांना आपण रामाचे काय बोलतो? सेवक, त्यांचं मंदिर बांधू, मग तिथं तर आपला अधिकार राहील. म्हणून आम्ही हे सगळा अट्टा तट्टा केलेला आहे आणि तिथं आम्ही मंदिर बांधणारच आणि मंदिर होणारच श्रीरामाच्या मंदिराच्या शेजारी, आणि तिथून आम्ही अनलिगल माणूस बाहेर काढणारच. किंवा तिथलच्या कोणी गुंडांनी अडवायचा प्रयत्न केला, आम्हाला तिथं काही मारहाण झाली तर त्याचं सर्वस्व जबाबदारी शिवसेना नेते एकनाथ शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष नंदकुमार ताडे राहतील, याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी ही नम्रतेची विनंती. जय श्रीराम.
नंदकुमार ताडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये मांडलेले सर्व मुद्दे संविधानाच्या आधार घेत व कागदपत्राच्या द्वारे खोडून काढणार असल्याचं मत माने यांनी व्यक्त केलं. श्रीराम मंदिराच्या जागेमध्ये अनधिकृतपणे घुसलेल्या व्यक्तीला बाहेर काढणार आणि सध्याच्या श्रीराम मंदिरा शेजारी नवीन हनुमानाचे मंदिर बांधणार असल्याचं मत माने यांनी व्यक्त केलेलं आहे. मात्र हा पेटलेला वाद लवकर शांत व्हावा अशी इच्छा नागरिकांची असून दोन्ही बाजूंच्या पार्टींनी आपले मनोमिलन करून घ्यावे असेही मत समोर येत आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.